नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो GMC नागपूर भरतीचा पेपर झाला होता त्यातील पहिल्या दोन शिफ्टचे आपण काय करणार त्या ठिकाणी जे क्वेश्चन आले होते त्याचा अनालिसिस बघणार आहोत आणि त्याचबरोबर बघणार आहोत की नेमकं कशा पद्धतीचा पेपर होता, कोणता जो त्यातला टॉपिक आहे जो जास्त अवघड विचारला होता, सोपे टॉपिक कोणते होते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे चलो एकदा काय करायचं, सर्वांनी लेक्चरला जॉईन करून घ्यायचे पटपट आणि मला सांगा ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का, एकदा सांगा बरं पटपट सर्वांनी. आपण एक मिनिटामध्ये लगेच लेक्चर चालू करणार आहोत. चलो पटपट सांगा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करणार आहोत, आज GMC नागपूर जी भरती पेपर झाला होता त्यामधील पहिल्या दोन शिफ्टचे आपण प्रश्न हे बघणार आहोत. एकदा मला सर्वांनी पटपट कमेंट करून सांगायचं आहे, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित दिसते का, सर्व क्लिअर आहे? सर्व क्लिअर. चलो तर सर्वात पहिल्यांदा बघू विद्यार्थी मित्रांनो, मराठी या घटकाचे नेमकं कोणत्या पद्धतीचे प्रश्न आले होते. जर आपण या ठिकाणी बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो उतारा 5 प्रश्न होते. येते लक्षामध्ये, उतारा किती प्रश्न होते विद्यार्थी मित्रांनो, उतार्यावर 5 प्रश्न हे आलेले होते. त्याचबरोबर जर आपण बघितलं व्होकॅब्युलरीचे मॅक्सिमम क्वेश्चन हे समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवर आले होते. येते लक्षामध्ये, समानार्थी आणि विरुद्धार्थी यावर जवळपास 3-3 प्रश्न आले होते. सर्वांनी काय करायचंय, व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. बघा बरं का, याच पद्धतीचा पेपर तुम्हाला पुढे सुद्धा बघायला मिळणार आहे. बघितलं आपण, उतारा या घटकावर 5 प्रश्न आले होते. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जर आपण बघितलं 3-3 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतील. तुमच्यापैकी जर कुणी पेपर दिलेला असेल तर नक्की सर्वांनी कमेंट करून सांगा कोणत्या पद्धतीचे प्रश्न आले होते. आपण काही क्वेश्चन या ठिकाणी घेतलेत, जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सुद्धा नक्की काय करायचंय, कमेंट करून सांगायचं की कोणत्या पद्धतीचे प्रश्न आले होते, म्हणजे आपल्याला या ठिकाणी ते सुद्धा घेता येतील. क्लिअर सर्वांना? त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न आला होता कादंबरीवर. येते लक्षामध्ये, आता हे सर्वांनी व्यवस्थित इकडे लक्ष द्या बरं का. कादंबरी या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो एक प्रश्न आला होता, म्हणजे तुम्हाला काय काय करायचं आहे, सर्वात महत्त्व सांगतो, maharashtra तील प्रमुख साहित्यिक, लक्षात घ्या बरं का, महाराष्ट्रातील प्रमुख साहित्यिक असतील त्यांच्यामध्ये आता त्यांचे महत्वाचे कादंबरी म्हणा किंवा पुस्तके म्हणा विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर त्यांचं टोपण नाव असेल, त्याचबरोबर त्यांना मिळालेले पुरस्कार असतील, हे सर्व तुम्हाला करायचंय. येते लक्षामध्ये, बघून घ्या बरं का. जर तुम्हाला कादंबरी विषयी आज प्रश्न विचारला तर पुढे कोणता प्रश्न विचारला जाऊ शकतो की नेमकं साहित्यिक जे असतील त्यांनी कोणकोणते पुस्तके, वेगवेगळ्या साहित्यिकांचे वेगवेगळे पुस्तके तुम्हाला कादंबरी असतील हे तुम्हाला काय केलं जाऊ शकतं, विचारलं जाऊ शकतं. क्लिअर आहे सर्वांना? त्याचबरोबर सर्व जे आपले महत्वाचे साहित्यिक असतील त्यांना कोणते कोणते टोपण नाव आहेत, कुणाचं काय टोपण नाव आहे हे तुम्हाला व्यवस्थित करायचंय. क्लिअर? आणि त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, पुरस्कार आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. कुणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला येते लक्षामध्ये, साहित्य अकादमी पुरस्कार कुणाला मिळाला, वेगवेगळे जे पण पुरस्कार असतील, नेमकं कशा संबंधी सांगतोय मी, साहित्याबद्दल. क्लिअर आहे? लेखनाबद्दल असतील, महाराष्ट्रातील प्रमुख साहित्यिक आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. कादंबरी विचारलं, हे सर्व प्रश्न येऊ शकतात बरं का. हे सर्वांनी महत्वाचं काय करा, लक्षात ठेवायचं आहे. हा टॉपिक सर्वात जास्त महत्वाचा आहे. मी प्रत्येक लेक्चरमध्ये ज्यावेळेस आपण अनालिसिस बघतो त्यावेळेस मी सांगितलेलं आहे, हा टॉपिक सर्वांनी व्यवस्थित करूनच ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक पेपरला तुम्हाला एक दोन एक दोन प्रश्न याबद्दल विचारलेले दिसून येतात. क्लिअर आहे सर्वांना? चलो अजून मला सांगा, जर कोणी पेपर दिला असेल तर सांगू शकता कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे आलेले होते. येते लक्षामध्ये, वाक्यरचना वगैरे यावर सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्न हे बघायला मिळतील. जर आपण बघितलं एकंदरीत मराठीचा जो पेपर होता विद्यार्थी मित्रांनो सोप्या कॅटेगरीचा होता असं विद्यार्थी मित्र सांगत आहेत. आले लक्षामध्ये? उतारा 5 प्रश्न येत आहेत, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द, यासाठी आपला शब्द संग्रह खूप चांगला विद्यार्थी मित्रांनो असणं आवश्यक आहे. व्होकॅब्युलरीचा जो पण सेक्शन आहे तो आपला व्यवस्थित असणं गरजेचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? येते लक्षामध्ये? त्यानंतर आता हे सर्वांनी करून घ्या बरं का, साहित्यिक आणि त्याबद्दल मी जी माहिती सांगितली सर्वांनी व्यवस्थित करून घ्या, म्हणजे आगामी पेपरमध्ये तुम्हाला 100% फायदा हा होणारच आहे. क्लिअर? चलो आता आपण बघूयात नेमकं इंग्लिश या घटकाचे कोणते प्रश्न विचारले होते. इंग्लिश आणि मराठीचा जवळपास पॅटर्न जर आपण बघितला विद्यार्थी मित्रांनो तर काय होता, सेम होता. पॅसेजवर बघितलं तर 5 प्रश्न होते. पॅसेजवर विद्यार्थी मित्रांनो 5 क्वेश्चन आलेले होते. त्यानंतर जर आपण बघितलं स्पेलिंग एरर, हे आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. स्पेलिंग एरर असेल, पॅराजंबल असेल, याचे सर्व लेक्चर तुम्हाला उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर मिळून येतील. आपण विद्यार्थी मित्रांनो महत्वाचं म्हणजे पॅराजंबलचे क्वेश्चन सोडवताना कोणत्या ट्रिक तुम्ही वापरू शकता, कोणत्या ट्रिकने तुम्ही लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता, हे आपण ऑलरेडी लेक्चर घेतलेले आहेत, मॅरेथॉन लेक्चर घेतलेले आहेत इंग्लिशचे, ज्याचा तुम्हाला 100% फायदा होईल. क्लिअर सर्वांना? नेमकं कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. येते लक्षामध्ये? पॅराजंबल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो एररचा कोणताही जर आपल्याला विचारतं विद्यार्थी मित्रांनो स्पॉट the एररचा क्वेश्चन विचारला जातो. बहुतांश वेळा जर बघितलं स्पॉट the एररचा क्वेश्चन विचारला जातो. आपल्याला एका सेंटेन्स दिलेला असतं आणि त्याचे वेगवेगळे 4 पार्ट केलेले असतात, ए बी सी डी, आणि नेमकं कोणत्या पार्टमध्ये एरर आहे अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न हे विचारले जातात.
क्लिअर आहे? मग तुम्हाला सांगतो, पॅराजंबल असेल आणि स्पॉट the error असेल याच्या ट्रिक मी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला त्याचे व्हिडिओ जर बघितलं तर आपल्या युट्यूब चॅनलवर दिसून येतील. तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, ते लेक्चर नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. येते लक्षामध्ये? अशाच पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. या दोनही टॉपिकवर नेमकं तुम्ही काय ट्रिक वापरू शकता आणि कशा पद्धतीने पेपर सॉल्व्ह करू शकता, पेपरमध्ये तुम्हाला आन्सर येईल त्याचं. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, येस, अशा पद्धतीचे प्रश्न होते, पॅसेज होता, त्यानंतर स्पेलिंग दिलेल्या होत्या काही आणि त्यातले आपल्याला एरर शोधायच्या होत्या, त्यानंतर पॅराजंबलचे क्वेश्चन होते आणि स्पॉट the एररचे क्वेश्चन होते. अजून मला सांगा, तुमच्यापैकी कुणी जर असेल की ज्याने पेपर दिला होता आणि ज्याला माहिती असेल की मराठी किंवा इंग्लिश या घटकावर कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, तर तुम्ही काय करू शकता, नक्की सांगू शकता. क्लिअर आहे सर्वांना? चलो आपण काय करूयात, पुढे जाऊयात. पुढे बघूयात आता नेमकं मॅथ्स आणि रिझनिंग वर कोणत्या पद्धतीचे प्रश्न होते. गणित बुद्धिमत्ता जर बघितलं तर सर्वात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो सिम्प्लिफिकेशनवर क्वेश्चन आले होते. येते लक्षामध्ये? सिम्प्लिफिकेशनवर काय होते क्वेश्चन हे आलेले होते. तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित करायचा आहे बरं का. जवळपास आता बरेच प्रश्न यावर विचारले जात आहेत. कोणते? सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशनवर देखील विद्यार्थी मित्रांनो 2 ते 3 प्रश्न आले होते. ब्लड रिलेशनवर देखील 2 ते 3 प्रश्न हे तुम्हाला बघायला मिळतील. क्लिअर आहे सर्वांना? येते का लक्षामध्ये सर्वांना? सर्वांनी एकदा काय करा, जर लेक्चर तुम्हाला आवडत असेल, याचा फायदा होत असेल विद्यार्थी मित्रांनो, नक्की सर्वांनी लेक्चरला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी एकदा काय करायचंय, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचंय. आणि पुढचा पोर्शन बघण्याच्या अगोदर 1 मिनिट सर्वांनी इकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, जी BMC भरती आलेली आहे येते लक्षामध्ये, त्यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने बॅच ही लॉन्च केली आहे. बॅच विद्यार्थी मित्रांनो 1 तारखेपासून आपली काय होणार आहे, चालू होणार आहे. 1 सप्टेंबर पासून या ठिकाणी 25 ऑगस्ट केलंय, 1 सप्टेंबर पासून बॅच चालू होणार आहे. ज्यांनाही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी काय करायचंय, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 9689665611. आता बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व विषय डिटेलमध्ये व्यवस्थित तुम्हाला शिकवले जातील, त्यामध्येच फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा असेल, प्रश्न उत्तरांचा जास्तीत जास्त सराव करून घेतला जाईल आणि महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज सुद्धा यामध्ये असणार आहे. ज्यांना पण बॅच जॉईन करायची विद्यार्थी मित्रांनो किंवा ज्यांना या भरती संबंधी काही जरी प्रश्न असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही डेमो लेक्चर देखील बघू शकता. उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप एकदा डाउनलोड करा, त्यामध्ये वेगवेगळे फ्री डेमो लेक्चर आहेत, ते डेमो लेक्चर एकदा बघा, त्यानंतर बॅच जॉईन करू शकता. किंवा आपले युट्यूबवर सुद्धा भरपूर फ्री डेमो लेक्चर आहेत, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. जेही विद्यार्थी मित्र या परीक्षेसाठी तयारी करतायत त्यांनी नक्की एकदा उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. क्लिअर? चलो एकदा आता आपण बघूया मॅथ्स अँड रिझनिंगचे कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते. सिम्प्लिफिकेशनवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जात आहेत, ब्लड रिलेशनवर देखील प्रश्न विचारले होते. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंटवर देखील प्रश्न आहे. सिटिंग अरेंजमेंट यावर देखील काय होतं, प्रश्न हा विचारला गेलेला होता. त्यानंतर जर आपण बघितलं सरळ व्याज, त्यानंतर चक्रवाढ व्याज वगैरे हे टॉपिक सुद्धा महत्वाचे आहेत. कोणता टॉपिक म्हणतोय मी, सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल, यावर देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न हे विचारले होते. प्रामुख्याने तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, सिम्प्लिफिकेशनवर विद्यार्थी मित्रांनो जास्त प्रश्न विचारलेले आहेत. सिरीजचे देखील प्रश्न होते बरं का, हे सुद्धा तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. आता कोणत्या घटकाला, मराठीला नेमकं कशावर त्यांनी फोकस केला आहे, इंग्लिशला कशावर फोकस केला आहे आणि गणित बुद्धिमत्ता कशावर फोकस केला आहे हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय. परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश आणि मराठी 5-5 मार्क्ससाठी त्यांनी म्हणजे 5-5 क्वेश्चन हे उतार्यावर विचारले होते. तुमचं जर आपण बघितलं सर्वांनी जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला व्होकॅब्युलरीचा सेक्शन देखील आपला व्यवस्थित करायचा आहे. आणि इंग्लिशमध्ये पॅराजंबल आणि स्पॉट the एररवर क्वेश्चन विचारतात म्हणजे विचारतात, कोणताही पेपर असू द्या. त्यासाठी आपलं लेक्चर एकदा बघून घ्या की त्या ठिकाणी आपण शॉर्ट ट्रिक सांगितलेले आहेत, ज्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. आणि जे पण विचारतायत 18 जुलैचा रिझल्ट कधीपर्यंत येईल, तर ऑलरेडी आपण त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. रिझल्ट कधी येणार आहे, किती कट ऑफ लागू शकतो ते तुम्ही काय करू शकता, एकदा बघू शकता. क्लिअर सर्वांना? चलो आता आपण बघूयात पुढे. जर या ठिकाणी बघितलं आता जीके चे कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, जीके जीएस चे जर बघितले कोणत्या पद्धतीचे प्रश्न, मी वारंवार सांगत असतो, ज्या विद्यार्थ्यांनी आपले या अगोदर देखील स्ट्रॅटेजीचे लेक्चर बघितलेत ना त्यांना फायदा झाला असेल. आपण पेपर देतो विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवेचा, 100% आपल्याला काय करायचं आहे, समाज सुधारक आपला व्यवस्थित हा टॉपिक असलाच पाहिजे. समाज सुधारक हा जो टॉपिक आहे हा टॉपिक आपला व्यवस्थित असलाच पाहिजे. येते लक्षामध्ये सर्वांना? क्लिअर आहे? चलो समाज सुधारकामध्ये आता आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, महत्वाच्या तीन गोष्टी आहेत. एकतर त्यांनी कोणती संघटना संस्था स्थापन केली आहे हे व्यवस्थित माहिती पाहिजे, कोणती संघटना संस्था स्थापन केली आहे हे आपल्याला व्यवस्थित माहिती पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्यांचं कार्य नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये होतं, कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य होतं, त्यांनी कोणत्या प्रकारची पुस्तके असतील, त्याचप्रमाणे कोणत्या प्रकारचे वृत्तपत्र त्यांनी चालू केले होते, हे तुम्हाला व्यवस्थित काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे. क्लिअर सर्वांना? परत एकदा सांगतो, यस काय हा, ज्यांना पण माहिती असेल त्यांनी कमेंट करा बरं का, कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले होते, म्हणजे आपल्याला या ठिकाणी घेता येईल. एक स्टुडंट म्हणतात की पॅसेजवर 9 क्वेश्चन विचारले होते, हंगे सर म्हणतायत की 9 क्वेश्चन विचारले होते. तुम्ही सांगू शकता का नेमकं अजून कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, म्हणजे आपल्याला या ठिकाणी बाकीच्या विद्यार्थी मित्रांना देखील ते सांगता येईल. क्लिअर आहे? बघा समाज सुधारक हा टॉपिक करताना महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील समाज सुधारक जो आहे विद्यार्थी मित्रांनो टॉपिक, यावर आपल्याला काय करायचं आहे, फोकस करायचा आहे या टॉपिकवर, बरोबर आहे. यामध्ये वेगवेगळ्या संस्था असतील, संघटना असतील, कार्यक्षेत्र त्यांचं बघायचंय बरं का, महत्वाचं सर्वांनी व्यवस्थित हे बघायचंय. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर त्यांची कोणती पुस्तके होते, कोणते वृत्तपत्र होते हे सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप जास्त आवश्यक आहे. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे का?
क्लिअर आलं लक्षामध्ये? त्यानंतर जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा टॉपिक जर बघितला तर चालू घडामोडीवर खूप जास्त प्रश्न होते. चालू घडामोडीवर खूप जास्त प्रश्न होते असं बरेचसे विद्यार्थी मित्र सांगत आहेत. चालू घडामोडीवर विद्यार्थी मित्रांनो विशेष लक्ष द्या. आता त्यातले मॅक्सिमम क्वेश्चन बघितले आपण तर खेळावर होते. क्लिअर आहे? आता तुम्हाला एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची आहे, जसं की T20 cricket world cup विद्यार्थी मित्रांनो आता झाला होता, त्याचबरोबर ऑलिम्पिक स्पर्धा देखील आता झाल्या, त्यामुळे त्यावर प्रश्न येणं हे अपेक्षित होतं. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी त्या पद्धतीचे जर अभ्यास केला असेल त्यांना पेपर 100% सोपा गेला असेल. खेळावर जवळपास सगळ्या पेपरला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, जे आता ऑलिम्पिक स्पर्धा झाली आहे त्याविषयी व्यवस्थित अभ्यास करा. नेमकं कोणत्या देशाने जास्त पदक मिळवले, पुढची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहे, आत्ताची कुठे होती, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे भारतातील कोणत्या खेळाडूंनी पदक मिळवले त्यांच्याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो काय करायचंय, अभ्यासायचं आहे. क्लिअर आहे? हे महत्वाचं काय करा लक्षात ठेवा. प्रामुख्याने maharashtra तील समाजसुधारक सर्वांनी करायचे आहेत हे लक्षात घ्या. क्लिअर सर्वांना आलं लक्षामध्ये? खेळाविषयी जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, ज्या महत्वाच्या स्पर्धा आहेत, मग क्रिकेटमधल्या बघितल्या किंवा टेनिसमधल्या जर तुम्ही बघितलं, या चालू वर्षातील कोणकोणत्या स्पर्धा झाल्या, विम्बल्डन असेल, फ्रेंच ओपन असेल, ऑस्ट्रेलियन ओपन असेल, अशा प्रकारच्या ज्या स्पर्धा आहे त्यावर तुम्ही काय करा व्यवस्थित फोकस करा. येते लक्षामध्ये? आलं लक्षात? त्यानंतर पुढे जर आपण बघितलं ऑलिम्पिक स्पर्धा ज्या झाल्या त्याची पूर्ण माहिती व्यवस्थित अभ्यासा, नेमकं कुणी कोणतं पदक मिळवलंय वगैरे सर्व. त्याचबरोबर जो क्रिकेट वर्ल्ड कप झाला त्याविषयी सुद्धा काय करायचंय अभ्यासायचं आहे आपल्याला महत्वाचं, सर्वांनी काय करा लक्षात घ्या. आता जर आपण चालू घडामोडीमध्ये अजून बघितलं तर महत्वाचे जे पुरस्कार असतील विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळे अवॉर्ड्स असतात, ते नेमकं त्याविषयी सुद्धा सर्वांनी अभ्यास करायचा आहे. मग ते फिल्म मधले असू द्या विद्यार्थी मित्रांनो, खेळामधले असू द्या, साहित्य क्षेत्रातील असू द्या, नोबेल असू द्या, येते लक्षामध्ये? हे सर्व पुरस्कार व्यवस्थित अभ्यासायचा प्रयत्न करा, त्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आज जर बघितलं खेळावर प्रश्न विचारले तर पुढच्या पेपरला विद्यार्थी मित्रांनो सर्व पुरस्कारावर प्रश्न विचारले जाऊ शकतात की नेमकं नोबेल पुरस्कार कुणाला मिळाला, त्याचबरोबर जे आपले नॅशनल फिल्म अवॉर्ड असतात त्यावर कुणाला प्रश्न म्हणजे कुणाला नेमकं पुरस्कार मिळाला आहे, त्याचबरोबर जे आपले पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण किंवा भारतरत्न असे पुरस्कार आहेत विद्यार्थी मित्रांनो, नागरी पुरस्कार, त्याविषयी सुद्धा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. ऑस्कर असेल, ऑस्कर जे पुरस्कार असतात त्याविषयी देखील काय केलं जाऊ शकतं, प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. क्लिअर सर्वांना? हे महत्वाचं काय करायचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? क्लिअर आलं लक्षात सर्वांना? समजतंय मी काय सांगत आहे ते? चलो पुढे जर बघितलं आपण अजून कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, हा हिस्ट्रीवरती देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न हे विचारले होते. इतिहासावर काही प्रश्न होते, इतिहास या टॉपिकवर प्रश्न होते. क्लिअर सर्वांना? मग इतिहासाचा अभ्यास करताना जे आपलं स्वातंत्र्य चळवळ असेल किंवा क्रांतिकारक असतील याविषयी थोडक्यात बघून जाण्याचा सर्वांनी प्रयत्न हा करायचा आहे. क्लिअर सर्वांना?
यस, समजलं सर्वांना? तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो पेपर हा आजचा आलेला होता. मी परत जाता जाता तुम्हाला हेच सांगेल, तुम्ही जर जास्तीत जास्त आता राहिलेल्या वेळेमध्ये काय अभ्यास करू शकता, महत्त्वाचे टॉपिक एकदा रिपीट करतो. इंग्लिशमध्ये तुम्ही पॅराजंबल, स्पॉट the error व्यवस्थित करून जा, व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित करून जा. प्रश्न विचारले जात आहेत त्यावर 100% प्रश्न विचारले जात आहेत. नेमकं कशा पद्धतीने आपण कमी वेळात ते सॉल्व्ह करू शकतो, कशा एरर शोधू शकतो किंवा सेंटेन्स रिअरेंजमेंट, पॅराजंबल जे आहे कशा पद्धतीने करेक्ट अरेंज करू शकतो, हे सर्वांनी व्यवस्थित बघायचंय, प्रश्न विचारला जातो. त्यानंतर कादंबरी असतील, मराठी साहित्यिक असतील, त्यांचं लेखन असेल, त्यांना मिळालेले पुरस्कार असतील, व्यवस्थित करून जा, यावर 100% प्रश्न हा तुम्हाला दिसणार आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर समाज सुधारक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न विचारले म्हणजे 100% विचारले जाणारच आहेत. क्लिअर आहे? त्यानंतर जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीमध्ये खेळावर प्रश्न विचारले होते, मग वेगवेगळे पुरस्कार असतील, महत्त्वाचे व्यक्ती असतील. कधी कधी काय करतात, महत्त्वाचे व्यक्ती जे चर्चेत राहिलेले आहेत, ज्यामध्ये ज्यांना पुरस्कार मिळाले आहेत किंवा ज्यांचं जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो निधन झालेलं आहे, असे सर्व आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित अभ्यासायचे आहेत, परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्वाचं आहे. क्लिअर आहे? आलं लक्षात सर्वांना? चलो, काही प्रश्न असतील तर विचारा पटपट सर्वांनी. कोणाचा काही प्रश्न असेल तर अंगणवाडीचे जे विचारतायत, अंगणवाडीचा नेमकं रिझल्ट कधी येऊ शकतो, तर आपण सांगितलं विद्यार्थी मित्रांनो या मंथ एंड पर्यंत रिझल्ट हा येऊ शकतो. अर्थशास्त्राचे काय प्रश्न आले होते जर कुणाला माहिती असेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्की सांगा, आपण त्यावर देखील काय करूयात. अर्थशास्त्राचे काय प्रश्न आले होते जर कुणी पेपर दिला असेल तर सांगा. 31 तारखेपर्यंत जर आपण बघितलं तर जिल्हा परिषद किंवा अंगणवाडीचे निकाल लागण्याची शक्यता आहे. हे मी ऑलरेडी त्या एक व्हिडिओ बनवून सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, किती कट ऑफ लागू शकतो वगैरे ते सुद्धा सांगितलेलं आहे. बुद्धिबळावर एक प्रश्न होता, कोण ग्रँड मास्टर ठरले. ओके, अजून कोणत्या पद्धतीचे प्रश्न होते, ज्यांनी पेपर दिला असेल त्यांनी नक्की सांगण्याचा प्रयत्न करा जेणेकरून. आणि महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं बरं का, तुम्हाला GS मध्ये कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता बऱ्याच जणांनी सांगितलंय नागपूर विषयी देखील खूप सारे प्रश्न विचारले होते. मग यामध्ये नागपूर मेट्रो विषयी एक प्रश्न विचारला होता आणि अजून नागपूरबद्दल एक प्रश्न सांगितला कोणत्या तरी विद्यार्थी मित्रांनी, परंतु मी विसरलोय. तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, नागपूर विषयी डिटेल अभ्यास करायचा आहे. म्हणजे नागपूर जो प्रशासकीय विभाग असेल म्हणा किंवा जर आपण म्हणजे नागपूर जिल्ह्याविषयी, त्यातील तालुक्याविषयी सर्व महत्त्वाची माहिती काय करा, त्यातील प्रसिद्ध स्थळे असतील किंवा कोणकोणत्या गोष्टीसाठी फेमस आहे हे सर्व अभ्यासायचा एकदा प्रयत्न करा. त्यावर प्रश्न हे विचारलेले आहेत. एका विद्यार्थी मित्राने मेसेज केला होता की नागपूरवर देखील प्रश्न विचारले आहेत, म्हणजे तुम्ही त्यावर देखील काय करा, एक ओव्हरलुक करून घ्या, कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, महत्त्वाचे ठिकाण वगैरे असतील, कशासाठी प्रसिद्ध आहे वगैरे हे काय करायचं आहे, किंवा कोणकोणत्या संस्था असतील आपल्या maharashtra सरकारच्या की ज्याचं मुख्यालय वगैरे तिथे असेल, नेमकं कोणत्या महत्त्वाच्या असेल हे आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे. येते लक्षामध्ये? मेट्रो विषयी काहीतरी एक प्रश्न विचारला होता, हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे नागपूर विषयी दोन प्रश्न आले होते, एक मेट्रो विषयी आणि दुसरा प्रश्न मला नेमकं लक्षात नाहीये दुसरा प्रश्न काय विचारला होता, परंतु विचारला होता म्हणून बाकीच्यांना सांगतोय. नागपूर विषयी देखील तुम्ही काय करायचंय, व्यवस्थित अभ्यास हा करायचा आहे. क्लिअर आहे? चलो तर आपण या ठिकाणी थांबणार विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी सर्वांनी एकदा बॅच जॉईन करायची असेल तर नक्की उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये कॉल करा, मेसेज करू शकता. आपले वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय केलं जाईल, जॉईन केलं जाईल. कोणत्याही परीक्षेविषयी, मग अंगणवाडी पर्यवेक्षक असू द्या, जिल्हा परिषद भरती असू द्या, combine चा पेपर असू द्या किंवा विद्यार्थी मित्रांनो बाकीच्या ज्या सरळ सेवा पेपर आहेत, येते लक्षामध्ये, तुम्ही कोणत्याही अभ्यास परीक्षेची तयारी करत असाल तर एकदा नक्की आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे, बॅच विषयी माहिती जाणून घ्यायची आहे. आणि ज्यांना एक बॅच जॉईन करायची त्यांनी अगोदर फ्री डेमो लेक्चर बघा, आपले ॲपवर देखील आहे, त्याचबरोबर यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. क्लिअर आहे? त्यानंतरच तुम्ही बॅच ही जॉईन करू शकता. क्लिअर आहे सर्वांना? चलो चलो थांबायचं मग या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी थांबणार आहोत. कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. अनिरुद्ध सरांनी सांगितलंय येते लक्षामध्ये की कालिदास संस्कृत विद्यापीठ अशा पद्धतीचा एक सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. जर बाकीचे प्रश्न जरी तुम्ही पाठवले तरी आपण त्यावर एक नवीन व्हिडिओ सुद्धा घेऊ शकतो. आले लक्षात? चलो थांबूयात मग आपण या ठिकाणी. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी काय करायचं आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चलो थांबूयात आपण या ठिकाणी, भेटूयात लवकरच नव्या व्हिडिओमध्ये नव्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.